पुन्हा एकदा gharbharani. त्या दिवशी योगेशची झाली, आलो नव्हतो मी, पण तू आशिषची gharbharani, नवीन रूम घेतला आहे, तोच सेम स्वामीनारायण मंदिर, स्वामीनारायण धाम, स्वामीनारायण धाम 12व्या माळ्यावर आहे. चाललो आहे आता. आज घरभरणीचा कार्यक्रम आहे, पाहूया काय मजा असते. आणि 1204मध्ये येऊन पोचलो आहे.
आचार्य वर्णम अहं कर्म करिष्ये. हात थोडी माझ्याकडे करायची, पलटी मारा. दोघांनी बोला वह ऋणे. काय बोलले?
घ्या पाणी पिवा.
अग्निसोमण अग्निसोमण अग्निसोमण.
उलट्या दिशेने तीन वेळा पाणी
गणपतय्या सिद्ध्यर्थं वीरेन्द्रासुरे सर्व विघ्नर्तस्मै गणाधिपतिर्म गणपतय्या.
स्वाहा. स्वाहा.
सिद्ध्यर्थं वीरेन्द्रासुरे सर्व विघ्नर्तस्मै गणाधिपतिर्म गणपतय्या.
स्वाहा. स्वाहा.
नमो भगवते वासुदेवाय.
स्वाहा.
देवताय.
स्वाहा.
देवताय.
स्वाहा.
देवताय.
स्वाहा.
देवताय.
स्वाहा.
ओम शिखिनीय न्याय.
स्वाहा.
दीदी आता आता गळ्याला लावायचं ना?
आतमध्ये लावायचं आहे बा, आतमध्ये.
हे आतमध्ये पण आहे, ते बघ किचनमध्ये लावले जा.
भिंतीवरती दाखवा ना. ठीक आहे, चला हात धुवून घ्या मग.
अरे अरे अरे, हिला उचला,
थांबा, थांबा.
हिला उचल, हात पोचत नाहीत. ते हे सांभाळ, दूध सांभाळ. हो. अशा अशा रीतीने puja संपन्न झालेली आहे. होम पण झालेला आहे आपला, vastushanti. तर आपण पाया पडायला हरकत नाही. आणि आशिष आणि आर्याची स्वप्नपूर्ती झालेली आहे.
आणि हे पण असेल त्या.
आर्या, कसं वाटतंय? स्वप्नपूर्ती झाली तुझी. लोक घर घेतात पण बाहेर घेतात मुंबईचे, आणि मुंबईत तुमचं घर आहे म्हणजे सगळ्यात मोठं स्वप्न पूर्ण आलं, आणि ते पण 2 BHK. खूप छान, गर्व, प्राऊड फील होते ना तुला? <laughs> छान, कारण एक स्वप्न असतं प्रत्येकाचं, मुंबईत स्वतःचं घर असावं, आणि हे मुंबईत 2 BHK खूप छान. आणि त्याच्यापेक्षा जास्त एक्सायटेड झालेली आहे आमची अन्वी. ही बघ लहान मुलगी बसलेली आहे पेंट काढायला. हे पेंटिंग काढली बघ इथे, पाय लहान पोरगी झाली बघा.
पाहुण्यांसाठी, पूजेला आलेल्या पाहुण्यांसाठी नाश्ता मागवलाय. भाई मिताली आले रे, नाश्ता करायला आले आले आल्या आले आले, वडापाव आला.
मी आले की वडापाव आला.
हे काय पाहिजे?
लय भारी
समयामध्ये हे
मला ते पाव आणि मला हे लागेल.
नाश्ता करतात. समोसा, हिचा पाव समोसा फिक्स. नाही, मला वडापाव दे.
धर.
चटणी नाही टाकली त्यात राजे.
टाका, बुडवून घ्या वड्यामध्ये हा चला घे.
नाश्ता चाललाय, जेवण दुपारी ना. भाई नाश्ता खायला आलाय बघ.
तो एकदम हे एकदम भगभगीत येतो फक्त वडा.
वडा वडा.
अरे वड्यातून आग येत होती, आग माहिती आहे काय, समोसातून येत नाही. चला आता चाललो योगेशच्या ए विंगमध्ये चाललोय. तर ह्या बिल्डिंगचं वर 12व्या माळ्यानंतर टॅरेस आहे डायरेक्ट, आणि टॅरेस आहे इथे बघा, आणि गार्डन बनवलं आहे बघ. ओ फुल टॅरेसवर आलोय. पूर्ण साकीनाका दिसतो रे, घाटकोपरपासून सगळं दिसतं. अरे व्ह्यू सॉलिड आहे व्ह्यू. आम्ही टॅरेसवर आलो आहे. टॅरेसवर फुल असं गार्डन टाईप बनवलं आहे. छानसा असा व्ह्यू आहे पूर्ण साकीनाका. इकडे इकडे एअरपोर्ट, तिकडे आमचा अंधेरीपर्यंत आणि इथे घाटकोपर आणि साकीनाक्यापर्यंत संपूर्ण व्ह्यू दिसतो इथे. तिकडे विमान उडतंय तसं जस्ट हे बघा. योगेशच्या बी विंगमधून ए विंगमध्ये योगेशच्या घरी चाललो आहे. दोन्ही भावांनी रूम घेतलाय. मागे योगेशचा एक्सप्लोअर केला होता रूम, आता पुन्हा योगेशच्या घरी चाललो आहे. बी विंगमधनं टॅरेसवरनं डायरेक्ट ए विंगला अटॅच. तर आपण आलो योगेशच्या घरी. हा योगेश हर्षदा देवळेकर 1203.
अच्छा,
ताईकडे आलो, काजू कतरी मिळाले खायला.
निकल गया बोलतो.
मग तुम्हाला बसायला नको.
दाखव रे.
बघा रोज या काजू कतरी मिळणार. बसायला मी तयार आहे, बोललो ना. <laughs> सेम रूम आहे, सेम म्हणजे interior पण थोडं थोडं साम्य आहे, सेम व्ह्यू आहे. मस्त चाकणा आलाय, ग्लास पण आले.
पण हे माझं आहे.
बरोबर ना, आम्ही कन्फ्यूज झालो ना, थोडंसं घाबरलो. त्याला पूजेला आलोय आम्ही, आहे ना योगेश? हे आलं, ग्लास आले, पण ग्लासमध्ये रंग वेगळे. लाडू नको.
चकली मस्त आहे.
चकली मस्त आहे, सगळंच मस्त आहे. खावा रे खा आहेत.
ए.
व्यवस्थित आहे रात्रीचे.
तुझा ग्लास आणजा.
दुपारी बोलतो इकडे पण आहेत म्हणजे.
भाऊ वहिनी आले आहेत आणि बरीच मंडळी आलेली आहे. आपण नाही तोपर्यंत बरीच मंडळी आली. हे बघा, हे बघा, हे बघा, मामा आले डोंबिवलीवर ना, मामी पण आले आणि बरेच दिवसांनी गाठभेट झाले दोघांची.
तिकडे पण आहे बेसमेंट.
<laughs> भाई लोग खाना खाने आए. दोघं झाले रे, बारकं कुठे?
ह्याची आयडिया मला आवडली, म्हणलं यांची असणार, मावळ्यांची वगैरे.
नाही नाही, त्याची आशिषची आहे सगळी संबंध.
मला वाटलं यांची असणार.
नाही नाही नाही, आशिषनेच केलं सगळं ते.
त्यावर इतकं छान वाटलं.
आम्हाला सगळ्यांना सरप्राईजच होता. आम्ही ह्याच्या आधी काय पाहिलेलं नाही, काय नाही.
आम्हाला पण नव्हतं माहिती.
हो, आम्हाला
हा, आम्हाला पण नाही.
आणि ना ते वारकरी वगैरे ना मला खूप आवडतं.
छान छान. मराठी म्हणजे महाराष्ट्रीय संस्कृती दाखवली त्यांनी पूर्ण.
हा, मस्त, खूप मस्त वाटलं.
छान.
मला वाटलं काकांची आयडिया.
नाही नाही नाही, माझी आयडिया नाही. आता त्याच्याकडनं आपल्याला आयडिया मिळाली उलटी. आपण आता करू शकतो ह्याच्यापेक्षा अजून मस्त प्रोग्राम, प्रगती करू शकतो. और भाई लोग खाना खाएगा क्या? चलो थोड़े टाइम बाद.
थोड़ा टाइम बाद.
अभी चिवड़ा चिवड़ा उतरा नहीं है.
चकली चिवडा खाया.
हाँ.
तूप पडो.
बस विमानं बघत जेव. हा ताई, एक विमान उडलं की दोन घास खायचे.
रोजच बघ.
हा, पहिला आता ना विमान बघत बघत जेवायचं तिकडे.
हीच जागा आहे बसायला.
आहे ना, रूम सेम आहे, काय फरक नाही, एकदम परफेक्ट. आणि जेवण आले दुपारचं, बसतोय भाऊ वहिनी आम्ही बसलोय, मामा राजेश बसलाय, ताई बसले आणि बाकीचे जेवण झालेत. अन्वी जेवली तू? मिताली जेवायचं आहे? मग कशी बसणार? ती बोलते मी विमानं बघत जेवते, बोलते रोज जेव बघते अशी. चला चालू करूया.
तुमच्यासारखी माणसं सकाळी आली पाहिजे बघ.
तुम्ही पिक्चरमध्ये येताय?
हा, बंद करा ना आता.
पिक्चरमध्ये आलात तुम्ही?
नाही, आम्ही लावला कॅमेरा लावलाय.
आता एकटीच जेवते. हेमा तू जेवली?
काय काय
बस भाऊ बस.
4-5 सुरू झाला.
नमस्कार.
तेव्हा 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 काय लक्षात ठेवतो तुमच्यावर.
नाही, आमचं तुमच्यावर लक्ष आहे कॅमेऱ्यातून. त्या येत नाहीत ना कॅमेऱ्यामध्ये. आणि बोला बाकी कसं झालंय?
बस चाललं.
भाच्याने रूम घेतला बघा, कसं आहे?
आता तुला हवं आहे.
ते का टोप धरून ठेव.
म्हणून आहे ना सगळ्यात शेवटी जेवायचं नाही, सगळे बघतात असे कसे जेवते.
दोन दोन पंगत उठल्या बसूनच आहे.
दोन पण रेकॉर्ड आहे. इकडे आलेत, निघालेत. चला आशू, चला बाय बाय, निघतोय. निघाला म्हणजे भाऊ निघालाय. चला चला, भाऊ चाललेत, वहिनी चाललेत. मला फसवलं, प्रवीण येतोय.
अरे प्रवीण कधी येतो?
अरे किती वाजवला, 4:45 ला आलो.
जुवेल जुवेल कुठे आहे?
एवढं लेट कसं काय?
तो हा मामा होता ना, काय तो,
पूजेला आलाय.
वाशीचे.
हा तो त्यांचा मामा, तो लेट आला.
रविवारी जावं मम्मी, ठीक आहे.
मला त्याच्या आधी समजला, तिथेच ना ते ते पटेल बिटेल आहेत ना, ते ओळखीचे आहेत, ते सांगायला आला.
सकाळचं वातावरण वेगळं आणि आताचं वेगळं आहे. आणि फुल लाईट्स वगैरे आलेली आहे फुल. आता इफेक्ट, लाईट इफेक्ट करा. अरे आता खरा लाईट इफेक्ट दिसतो यार, सुंदर लाईट इफेक्ट, एक नंबर. प्राची आलाय, निखिल आलाय, आता सगळे आले आज. आणि हे काय आणलं रे योगेश, काय आहे ते? गिफ्ट आहे, सरप्राईज. सगळ्यांच्या नवीन घराच्या घरभरणीमध्ये आम्ही आशिषसाठी एक छोटंसं गिफ्ट आणलेलं आहे. फॅमिलीतर्फे आमचा वारसा आम्ही चालू ठेवणार आहे. आमच्या पूर्ण फॅमिलीतर्फे आम्ही आशिषला एक गिफ्ट आणलं आहे छानसं असं.
आता सर्व हेवी उचलवणार नाही.
गणपती बाप्पा मोरया पण बोलतायत. हे थांबा, फोटो काढू द्या. हसा. ठीक आहे, झालं झालं, व्हिडिओ आलाय.
बरोबर नाही आयला हे थर्मोकॉलचे डब्बे आहेत. आले, welcome. अरे सॅल्यूट, आमचा जवान आलाय आर्मीतला भाऊ, एक नंबर. संदेश, हॅपी दिवाळी. घरभरणीच्या जेवणाची व्यवस्था 8व्या फ्लोअरला केलेली आहे. राईस वगैरे छानसं असं जेवण. आणि जे 8वा फ्लोअर जो आपला टॉवरला जो रिकाम असतो त्या फ्लोअरला हॉलप्रमाणे आहे ना, इथे जेवणाची व्यवस्था होते. आमची मंडळी जेवायला बसलेली आहे. हे याचाच आवाज होता रडण्याचा ना, तो खूप रडत होता मोठमोठ्याने.
अरे एकटाच बसला रे जेवायला. हा एकटाच. हा आला पार्टनर आला. अरे यार शी जोक आहे, मोठा जोक आहे यार. डिस्कशन चालू आहे, दोघंच आलात. करायचं. आशिष रूम दाखवला काय सगळा पूर्ण?
जेवायचे. चल आपण जाऊया. थांब, मी ते येते ना सोनाली.
अवय बापू आले, एक नंबर हिरो वाटतो तू. <laughs> दोघे सेम दिसतात हा ऍक्च्युली. हा तुम्ही दोघांचे चेहरे सेम आहेत. बाबा तर येणार नाहीत ना? ओके. हेमंत झालाय जोड्याने. आईस कशी आहे? हाऊस कशी आहे? आणि मी एक्सप्लेन करते संपूर्ण, ओमकारला दाखवते.
आणि वरती हे वेव्स आहे. आणि
हे काय बटरफ्लाय? अच्छा.
अरे पंखा कसा आहे सांग का? पंखा काय आहे? हीटर.
हे हा AC आहे ना, तो आहे ना, तर आपल्याला खूप खूप हॉट होते, तर थंडी हवा आहे ना, तर आपल्याला खूप खूप थंडी होते, तर हॉट आहे.
गरम गरम खूप गरम झाल्यावर हॉट झालं की
काय काय भावना.
अरे
एक्सप्लेन करते, एक्सप्लेन करते. हा बाबा हे प्राची ओ हे मिरर आहे, इथे बसून मेकअप करणार. बदललं मला माहित नाही. मग हे दोघं बसले, मी आता पाहिलं तुम्हाला. मी बोलत ते दोघंच बसलेत. कशी आहेस?
तुम्ही बरे आहेत ना?
बस माझे.
प्राची नाही आली?
प्राची आहे ना, आतमध्ये आहे. अन्वी तुला एकच काम आहे, सगळ्यांना घर दाखवायचं. फोटो नाही काढा तू, बघ ना इकडे बघ ना, फोटो काढायचा आहे. नक नक. अरे लग्नात तर अल्बम बनवला.
यांचं बघा काय ते आणि.
आणि पूर्ण family उपाशी आहे. मी जेवायला चाललोय, मला खूप भूक लागली. सकाळी जेवलोय भरपूर तरी पण. हे काय 8 नंबर आला की नाही?
आला आला. ए खाली काय गेला अजून?
अरे आहे आठवा तर.
नाही, वर खाली गेला. हा दे ना दोन्ही.
आणि जेवायला आलोय दोघं. जेवणाचा कार्यक्रम मस्त सुंदर सुस्ती अगदी.
Tralalelo tralala, orcalelo orcala, poto poto potoma, alo fando fando, cocodrilo, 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 trulilelo trulila.
हे काय होतं काय हे? काय काय आहे?
Tun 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 sahur, ta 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 ta, din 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 din, tun ta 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 ta, taralelo tralala, orcalelo orcala, barelina barelina.
अरे काय होतं पण?
तुम तुम तुम.
अरे पण काय सॉन्ग आहे का पोएट्री आहे, काय आहे?
Song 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 song.
जा रहा है. प्रत्येक कार्यक्रमाला बिचारे येतात आमच्या, अटेंड करतात आणि जातात. त्यांना नेहमी बाय बाय करत असतो मी. संदेश एक मेन गेस्ट होता आमचा आज. संदेशने हजेरी लावली सगळ्यात महत्त्वाची ती. चालेल, मस्त. किती दिवस संदेश आता?
20 दिवस.
20 दिवस ना? अरे बाई जा, चल निघ आता, लवकर ये. ये बाय बाय, चल.
चला येतो.
चल चल.
Bye bye.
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 Bye, चल बाय, भेटू पुन्हा.
हो पक्का.
चला, अशा रीतीने आम्ही puja आटपून जवळजवळ सगळं घर रिकामं झालेलं आहे आणि चाललो आहोत. मस्त छान वाटलं, बरं वाटलं. तुम्हाला नवीन घरात म्हणजे चांगली सुख शांती आरोग्य नांदू देत तुमच्या घरात. चला.
अरे बाबा.
हा रे हा, नेहमी लवकर हजेरी लावणारी माणसं आलेली आहेत. स्वप्नील साहेब आलेत. <laughs> चला. चला, स्वप्नील साहेब आले, त्यांचा भेटून आनंद आलाय. चला बाय, आम्ही निघतोय.
काय 10 सव्वा
10 सव्वा दहाचा टायमिंग फिक्स आहे काय?
शेवटची पंगत.
शेवटची पंगत. अरे वा, सही. जेवत आहेत ना. चल आम्ही निघतो. Bye bye bye. चलो बाय बाय अन्वी.
त्याला घेतलं का वेदांतला?
बाय.